नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. विधान परिषदेच्या पाच जागांसाठी महायुतीचे उमेदवार जाहीर. शिवसेनेकडून चंद्रकांत रघुवंशी, राष्ट्रवादी काँग्रेसकडून संजय खोडकेंना उमेदवारी. बरे झाले पक्ष फुटला, अशा व्यक्तींसोबत काम करू शकत नाही, सुप्रिया सुळेंची धनंजय मुंडे यांच्यावर टीका. औरंगजेबाची कबर म्हणजे महाराष्ट्राच्या अस्मितेचे झुंजार पराक्रमाचे स्मारक, उद्धव ठाकरे गटाचा कबर पाडण्याला विरोध. प्रशांत कोरटकरच्या जामिनावर सुनावणी पूर्ण, कोल्हापूर सत्र न्यायालयाने निकाल राखून ठेवला, जेल की बेल उद्या निर्णय. आणि छत्रपती शिवाजी महाराज मंदिराचे लोकार्पण, देशातील पहिले मंदिर फडणवीसांच्या हस्ते झाले उद्घाटन. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड तालुक्यातील पालवण येथील डोंगरावर दोन हजार सतरा साली मराठी अभिनेते सयाजी शिंदे आणि सिनेपटकथा लेखक अरविंद जगताप यांच्या प्रयत्नातून उभारलेल्या आणि पहिले जागतिक वृक्ष संमेलन भरलेल्या सह्याद्री देवराई वन प्रकल्पाकडे वन विभाग आणि जिल्हा प्रशासनाचे पूर्णपणे दुर्लक्ष झाले असून वन प्रकल्पाला घरघर लागले आहे. वाळवंट होण्याच्या स्थितीत असून पाण्याअभावी झाडेही वाळली आहेत. त्यामुळे पाण्यासाठी जिल्हा नियोजन समितीमधून निधीची तरतूद करण्यात यावी. तसेच डोंगराला आग लागण्याच्या घटना वारंवार घडत असून आवश्यक त्या उपाययोजना करण्यात याव्यात आणि पालवण पिंपळवाडी रस्त्याची तातडीने दुरुस्ती करण्यात यावी. या प्रमुख मागण्यांकडे जिल्हा प्रशासन व वन विभागाचे लक्ष वेधून घेण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक सतरा मार्च सोमवार रोजी सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेशरमांच्या झाडांची लागवड करत लक्षवेधी आंदोलन करण्यात आले आणि निवासी उपजिल्हाधिकारी बीड शिवकुमार स्वामी यांच्यामार्फत पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे, पालकमंत्री अजित पवार यांना निवेदने देण्यात आली. जायकवाडी जलाशयातून परभणी जिल्ह्यातील टेलपर्यंत पूर्ण क्षमतेने कालव्याद्वारे पाणी सोडावे या मागणीसाठी शिवसेनेचे खासदार संजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी आज सोमवार दिनांक सतरा मार्च रोजी जायकवाडी पाटबंधारे प्रकल्पाच्या कार्यालयास टाळे ठोकून घेराव घालण्यात आला. जायकवाडीच्या जलाशयातून डाव्या कालव्याद्वारे मोठ्या प्रमाणात पाणी सोडले गेले आहे, परंतु हे पाणी परभणीच्या वरच्या भागातील काही उपद्रवींनी त्या त्या भागात तलाव व सिंचन प्रकल्पांकडे खेचून घेतले आहे. त्याचा परिणाम हे पाणी पाथरीच्या पुढेही सरकेनासे झाले आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील हजारो हेक्टर लाभक्षेत्र पाण्यावाचून वंचित राहिले आहेत. जायकवाडीच्या मुख्य अभियंत्यांना या सर्व गोष्टी खासदार जाधव यांनी निदर्शनास आणून दिल्या होत्या, परंतु अभियंत्यांनी त्याचे गांभीर्य अद्यापर्यंतही ओळखले नाही, अशी खंत खासदार जाधव यांनी रविवारी परभणीत आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून व्यक्त केली होती. जायकवाडीच्या कार्यकारी अभियंत्याच्या कार्यालयास कुलूप ठोकून त्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी घेराव घालून ठिय्या मांडला. तर यावेळी जायकवाडीचे पाणी मिळालेच पाहिजे, पाणी आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे, अशी जोरदार घोषणाबाजी करत संतप्त शिवसैनिकांनी संपूर्ण परिसर दणाणून सोडला. यावेळी शिवसेनेचे नेते गंगाप्रसाद आनेराव, सभापती पंढरीनाथ घुले यांच्यासह अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. केज तालुक्यातील केळगाव येथील आश्रमशाळेवर शिक्षक म्हणून कार्यरत असलेल्या धनंजय नागरगोजे यांच्या आत्महत्येला दोन दिवस उलटून गेले असून या प्रकरणी त्यांचे कुटुंबीय हे पोलीस ठाण्यात तक्रार देऊ शकले नाहीत, त्यामुळे त्यांच्यावर मोठा दबाव असल्याची चर्चा आता राज्यभर रंगू लागली आहे. तर संस्थाचालक विजयकांत मुंडे यांनी एका व्हिडिओच्या माध्यमातून त्यांची भूमिका जाहीर केली असून यामध्ये शिक्षकाच्या आत्महत्येस त्यांची संस्था जबाबदार नसून शासन जबाबदार असल्याचे म्हटले आहे. शासनाने जर वेळेवर अनुदान दिले असते तर आम्ही शिक्षकांना अनुदान देऊ शकलो असतो अशा प्रकारची टोलवाटोलवी करण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. परंतु धनंजय नागरगोजे यांनी आत्महत्येपूर्वी केलेल्या फेसबुक पोस्टवरून हे स्पष्ट होते की नागरगोजे यांनी विक्रम बाप्पा मुंडे यांना मला अठरा वर्षापासून पगार नाही, मी काय करू असे विचारले असता तू फाशी घे असे उत्तर विक्रम बाप्पा मुंडे यांनी दिल्यामुळेच त्यांनी आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलले असून या प्रकरणी सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई नाही झाली तर अशाच प्रकारे शिक्षक म्हणून कार्यरत असलेले कित्येक गरिबांची पोरं असेच बळी जाणे चालू राहील अशा संतप्त प्रतिक्रियाही बीड जिल्ह्यात ऐकण्यास मिळत आहेत.
सदरील धनंजय नागरगोजे हे सहशिक्षक म्हणून वर्ष दोन हजार सहाला संस्थेने त्यांना नियुक्ती आदेश देऊन त्यांना तिथं त्या ठिकाणी सहशिक्षक म्हणून त्यांना तिथं ते नियुक्त केलं. त्याच्यानंतर दोन हजार दहामध्ये ज्यावेळेस शासनाने त्यांना कायम करायचा अध्यादेश काढला, त्याच्यानंतर त्यांना आपण त्यांच्यासोबत असलेले शिक्षक आणि इतर कर्मचारी यांना तिथं त्या ठिकाणी संस्थेने कायम करून शासनाने त्याला मान्यता दिली काय असेल त्याला. आणि त्याच्यानंतर अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये असलेली ही शाळा, आता आम्हाला एकच सांगायचं की जर समजा शासनाने जर संस्थेला किंवा शाळेला जर अनुदान दिलं असतं आणि जर शाळेने जर ते अनुदान किंवा संस्थेने जर ते अनुदान जर थांबवलं असतं तर तिथं त्या ठिकाणी निश्चित स्वरूपात तिथं संस्था त्या ठिकाणी दोषी दोषी राहिली असती. पण तसा प्रकारच झालेला नाही, कारण की शासनाकडनंच अनुदान तिथं त्या ठिकाणी न आल्यामुळं या ठिकाणी संबंधित शिक्षकाला अनुदान त्या ठिकाणी जे काही मिळायला पाहिजे होतं ते अनुदान न मिळाल्यामुळं हा जो काही प्रकार त्या ठिकाणी घडला.
बीड शहरातील सुप्रसिद्ध अस्थिरोग तथा मणकाविकार तज्ज्ञ डॉक्टर बालाजी नवले यांचे सुसज्ज असे तिरुपती सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल नुकतेच रुग्णांच्या सेवेत दाखल झाले असून या हॉस्पिटलला रुग्णांचा चांगला प्रतिसाद देखील मिळत आहे. नव्यानेच सुरू झालेल्या तिरुपती सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मणका विकार तसेच हाडांच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया अगदी माफक दरामध्ये केल्या जातात. तसेच या ठिकाणी अतिदक्षता विभाग, शस्त्रक्रिया, फिजिओथेरपी, हृदयरोग विभाग, पोटविकार, मणका विकार, कान, नाक, घसा इत्यादी विभागांसह या सर्व विभागात तज्ज्ञ डॉक्टर्स उपलब्ध आहेत. बीड जिल्ह्यातील गोरगरीब कष्टकरी ऊसतोड मजुरांना परवडेल अशा माफक दरांमध्ये या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. तरी गरजू रुग्णांनी तिरुपती सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, नगर नाका, न्यू लाईफलाईन हॉस्पिटलच्या समोर येथे व्हिजिट देऊन आपल्या विकारांचे निरसन करावे असे आवाहन तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर बालाजी नवले यांनी केले आहे. नावनोंदणीसाठी किंवा अपॉइंटमेंट घेण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या भ्रमणध्वनीवर संपर्क साधावा. काल दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी पिंपळनेर येथील सनराईज इंग्लिश स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन अत्यंत उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी जिल्हा परिषद सदस्य तथा पिंपळनेरचे सरपंच मनोज काका पाटील हे होते. तर प्रमुख अतिथी म्हणून केंद्र प्रमुख गोविंद सारडा सर, म्हाळस जवळाचे सरपंच गणेश खांडे, शालेय समिती अध्यक्ष गोरखनाना कांडेकर, संपादक अशोक होळकर, गजानन सूतगिरणीचे संचालक अरुण बोंगाने, भाजपा नेते दुष्यंत नाना डोंगरे, सुर्डीचे उपसरपंच कैलास थोटे, ईटचे उपसरपंच शंकर कदम, पत्रकार रामेश्वर जाधव, पत्रकार जुनेद कुरेशी, सुभाष बापू सावंत, माजी सरपंच भारत जवळकर, भागवत अण्णा दुबाले, अशोक नागरगोजे, परमेश्वर नागरगोजे, सुरेश यादव, लक्ष्मण सातपुते, कुंडलिक लटपटे sir, Sainath Gawade sir, Sheshnarayan Paithane sir, Pradhan sir, Sayaji Munde sir, Bhosale sir, Jadhav sir, Salve sir यांची उपस्थिती होती. तर यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्ती, गोंधळ, लावणी, कोळीगीते आदी गीतांवर बहारदार नृत्य सादर करून सर्वांची मने जिंकली. तर यावेळी पालक, विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.